जय जय श्री गणेशाय नमः. श्री गण गण गणपताय नमः. सर्व शेतकरी बंधूंना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व श्री गणेशाच्या आगमनाने कालपासून आपल्या राज्यामध्ये सर्वदूर असा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पद्धतीचा पाऊस झालेला आहे. परंतु आज अठ्ठावीस तारीख आणि आज सायंकाळी आपल्याकडे सात वाजल्यापासून नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये परत एकदा फार जोरदार पाऊस पडणार आहे. परंतु आज सायंकाळी उमरी असेल, धर्माबाद असेल, नांदेड असेल, परभणी असेल, परभणीमध्ये जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, वसमत या भागामध्ये सायंकाळी सातच्या नंतर या पावसाला सुरुवात होईल. परत उद्या एकोणतीस तारीख आहे. एकोणतीस एकोणतीस तारखेला मात्र आपल्या राज्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे आणि ही अतिवृष्टी धर्माबाद, मुखेड, पेठ उमरी, हिमायतनगर या भागामध्ये होईल. तेव्हा मागील सांगित संदेशामध्ये सुद्धा सांगितलं होतं की या ठिकाणी अतिवृष्टी होईल, त्याप्रमाणे तिथे पशुहानी फार मोठ्या प्रमाणामध्ये झाली. तेव्हा उद्या एकोणतीस तारखेला नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अति अतिदक्षता व चेतावणीचाच हा संदेश राहणार आहे. तर त्या भागामध्ये अतिवृष्टी संध्याकाळी अकरा वाजेच्या नंतर परत एकदा या भागामध्ये अतिवृष्टी होईल. तसंच एकोणतीस तारखेला सायंकाळी पाचच्या नंतर मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे आणि खापोली या परिसरामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. तीस तारखेला जो काही खानदेशचा भाग आहे, चाळी चाळीसगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, यावल असेल किंवा तिकडचा पाचोड हा जो भाग आहे, तीस तारखेला इथे सर्वात जास्त पाऊस होणार आहे. नाशिक मालेगावमधून मिसाळ यांचा बराचसा चौकशीचा संदेश होता की तिथे फार कमी प्रमाणामध्ये पाऊस आहे, तर त्यांना मी सांगू इच्छितो की एकोणतीस आणि तीस तारखेला मालेगावमध्ये सर्वात जास्त पाऊस होईल. बार्शी, केज, धाराशिव, पंढरपूर, सांगली, सातारा या भागामध्ये एकतीस तारखेला हा पाऊस चांगल्या प्रमाणे राहील. तेव्हा हा पाऊस आपल्या राज्यामध्ये उद्याच्या येणाऱ्या चार तारखेपर्यंत हा भाग बदलत काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी या प्रमाणामध्ये पडणार आहे. तेव्हा या गणेश चतुर्थी आणि गणेशाच्या आगमनाने सर्वदूर हा पाऊस होत आहे. काही ठिकाणी या पावसाने नुकसानही होत आहे. तसंच विदर्भाचा जो काही पूर्व भाग आहे, जिथे की यवतमाळ, अमरावती, वर्धा, आर्वी, खेरडा या भागामध्ये तीस आणि एकतीस तारखेला परत एकदा मुसळधार पाऊस होणार आहे. मेहकर, लोणार, चिखली, बुलढाणा, मलकापूर या भागामध्ये आज सायंकाळी आणि उद्या दोन दिवस सतत रिमझिम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होणार आहे. एकोणतीस आणि तीस तारीख परभणी जिल्ह्यासाठी मात्र ही थोडीशी मुसळधार अति पावसाची राहणार आहे. तेव्हा परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना हा संदेश महत्त्वाचा ठरेल. हा संदेश इथे मी थांबवून पुढील संदेश तुमच्यापर्यंत लवकरच पाठवण्याचा मी प्रयत्न करेल. आणि हे माझे जे निवासस्थान आहे इथले मुकेशजी कासाट यांच्या घरचं हे गणेश सांची जी प्रतिस्थापना आहे ती प्रत्येक वर्षी फार चांगल्या प्रमाणे करतात. त्यांचा शुभ आशीर्वाद घेऊन माझा संदेश मी थांबवतो.